तर नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू. तुम्हाला तर माहीतच आहे आपण उन्हाळी सोयाबीन पेरलं होतं आणि ती सोयाबीन व्यवस्थित आलेलं पण आहे आणि त्याचं नियोजन पण मी व्यवस्थित केलेलं आहे. तर सोयाबीनला औषध पाणी खत कसा केला आहे त्याची लिंक मी डि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथं जाऊन तुम्ही ती व्हिडिओ आवश्यक बघा. तर ही सोयाबीन काढून ही जी गंजी लावलेली आहे आता व्यवस्थित, तर मस्त सोयाबीन आले राव. आणि याचं संगोपन पण मी व्यवस्थित केलं होतं. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला आता मी सोयाबीन कसं गोळा करतोय आणि ही गंजी कशा प्रकारची लावलेली आहे तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो तिकडून वावरातनं आणून. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. काय नाही मित्रांनो, तिकडून बाहेर बांधून द्याल ती आणि मी आपलं ढिकाऱ्याला लावा लागलो. वरी चढता येई नाही तर शिडी लावलाव, तसंच वरी न्यायला लाव. सराव झाला आता. आणि ढिगारा पण लय मोठा लागला बरं का. उन्हाळी सोयाबीन असून सुद्धा राव लय भारी सोयाबीन आलंय मस्तच एकदम. वरी जाऊन ढिगारा लावाचा गोलाकार. आणि इकडून अजून पाऊस पाऊस करायला लय आबाळ येईल वाटायला आले. शेतकरी म्हणल्यावर कामं तर करावंच लागणार आहे ते. आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपण शेतामध्ये भरपूर कामं करताव आणि शेतीची मला फारच आवड आहे. ट्रॅक्टर बी चालवायला लयच आवडतंय आणि शेतातली कामं मी आवडीनं करताव बरं का दोस्तांनो, खरं सांगायला तुम्हाला. आता ही गंजी एकट्यानं लावली आहे मी एवढी मोठी, वरी ढिगावर माणूससुद्धा उभा केला नाही, वरी हात पोचत नाही तर शिडी लावली आहे खाली आणि शिडीच्या सहाय्यानं मी ही ढिगारा एकट्यानंच लावून घेतलेला आहे. आणि सोयाबीनचं काड पण लय जड आहे. ह्या प्रकारचं असं कामकाज चालू असते रोजच. आणि सोयाबीन खरंच चांगलं आलंय बरं का. उन्हाळी सोयाबीन आहे, kds सातशे सव्वीस फुले संगम ही वाण पेरलेला होता. तर तुम्ही सुद्धा पुढल्या वर्षी अवश्य करा. सोयाबीनची गंजी पण लय मोठी लागली आहे. तुम्हाला मी कडनी गोल भिंगून दाखवतो गंजी. तर कॅमेरामन चला आपल्या कडकडनी इकडं गोल फिरूयात आपण. पूर्ण मोठी गंजी लागली आहे. इकडं आबाळे आले, पाऊस पाऊस करायला मग इथं ताडपत्री पण आणून टाकले झाकण्यासाठी. तर मित्रांनो आता सोयाबीनची गंजी लावून दाखवलेली आहे. तर तुम्हाला मी सोयाबीन काढून दाखवतो ह्याच्यामधलं आलेलं थोडं लगेच. एकच झाड आहे बरं का, ह्या झाडाला किती सोयाबीन निघते बघा तुम्हीच. तर मी टायलावर सोयाबीन टाकतो झालेलं.
सोयाबीन मस्त आहे राव, उन्हाळ्यात सुद्धा सक्सेस झाले सोयाबीन. शेंगा फोडालो मी आता, पूर्ण शेंगा फुटना झाले त्या, तर जाऊ द्या काय हरकत नाही, मी इकडं टाकून घेतो ह्याला. थोडंफार सोयाबीन निघालेलं दाखवतो मी लगेच. तर एका काडीला एवढं सोयाबीन निघालेलं आहे, ह्याच्यापेक्षा जास्तच निघालं असतं. काही शेंगा फुटल्या नाही त्या तिकडं टाकल्या आणि अजून काय बी ह्याच्यातच आहे तर जास्त तरी एवढं बी निघालेलं आहे. तर मस्त सोयाबीन आले. चला आता बस निघतो मी माझ्या कामाला.